आहे ना.
अरे हे रे, आम्ही तर किती खाणार ते पण लागून
<laughs> बस बस झालं, तर रिटर्न जायला लागेल ना.
नाही, रिटर्नला काय आम्ही खात नाही, ते काय एवढं उतरायला लागत नाही, पटापट उतरतो डायरेक्ट घरी.
हां, डायरेक्ट घरी,
हम्म.
आता झाला, आता जेवला तर संपला, आता डायरेक्ट घरी येतं.
हां हम्म.
डायरेक्ट घरी.
हो, डायरेक्ट घरी येतं.
त्या माशांनी फक्त त्रास दिला आम्हाला, बाकी काय नाही.
हं. इकडनं कुठला गाव असे?
इथून आम्ही आपलं कुठला का इथून आलो,
हे आम्ही मानकोलीवरून सरळ आलो ना, ते
हां
मानकोलीवरून.
मानकोली ते ते कामन पोस्ट चेक पोस्ट खा खारखांबा
मानकोलीवरून
हां, खारबाव, खारबाव,
त्या रोडने आलो सिद्धा. खारबा, हा खारबा खारबा बरोबर, तिथून सिद्धा.
खारबाव, बरोबर बरोबर. हां
हा हां,
खारबाव आणि मग इकडे पुढे आला असता
पुढे तिथे ते या, या कुठलं गाव रे?
तुझ्या पाया असं काहीतरी नाव आहे ना,
नाही नाही दा देवकुंडी.
देवकुंडी. हां
हां देवकुंडी गावाच्या इथे उतरलो,
देव कोणी.
हां, देवकुंडीवरून पण इकडनं रस्ता आहे ना.
थांबलो. हां तोच तोच
हां, तो त्याच आलो आम्ही.
हां, आणि इकडनं ब्राह्मणपाड्यावर पण आहे. आणि हां, तिकडचा माहिती नाही आपल्याला पण एवढं.
ब्राह्मणपाडा. हां बा ब्राह्मणगाव. हां मला पण आमच्याकडे ट्रेकचा मॅप आहे, तो देवकुंडीवरून आहे.
हां हां, देवकुंडीवरून दाखवलं.
आम्ही बघितलं इथून काय रस्ता दाखवत नाही आहे, मग आपण जिथून रस्ता दाखवतो तिथं त्याला असं असं केलं.
हां हां, असं केलं.
हां आता तिकडचा रस्ता आपल्याला नाही माहिती, तिकडे पायवाट दिसते का बरोबर?
हां, पायवाट आहे.
मग ठीक आहे, नेक्स्ट टाइम मग तिथून जर कोणाला यायचं असेल तर आपण तिथून येऊ.
ते बोलतो आता नेक्स्ट पूर्ण करत असेल ना त्या रोडने करायचो.
दीड तासच आहे बोलतो ना,
हो,
लवकर लवकर आलं तर येतो दीड तासामध्ये आरामात येतो, एक सव्वा तासामध्ये.
बघ ना.
मग सगळे साडेआठला चालू केलं आम्ही,
हां,
हम्म.
बारा वाजता बत्तीस वरती बसलोय.
इकडनं खूप उशीर झाला. हां, चढ
इथून चढण पण तशी आहे ना, सरळ
चढून भरपूर आहे.
चढण जास्त असेल ना असं.
अशी आहे अशी आहे.
हां,
काही ठिकाणी असे चढण आहे, काही ठिकाणी असे
तरी आम्ही कुठं तरी आम्ही जास्त
ते असं.
आहे, काही
हां,
जास्त कुठं जास्त कुठं कुठं थांबलो पण नाही आम्ही, माहिती आहे.
ठिकाणी असं उतरून परत उचढ. हा
पाच मिनटं ब्रेक घेतलो की लगेच निघातो. अच्छा, साडे नऊ, साडे दहा, साडे अकरा.
ते सुई टोचतात सुई, ते डॉक्टर आहेत ना, डॉक्टर सांगतात त्यांना, हे जे माश्या निघ <laughs> डेंजर असते.
हां, सुई.
डेंजर बेकार आहे ते असं डायरेक्ट.
हां हां, माहिती नसलं तर गाईड घ्यायचा समोरून कुठून, इथून गावातून, टेपाच्या पाड्यातून. गाव मोठा आहे ना कुह्याचा.
हां, अच्छा.
हा पण परत तेवढा फिरून जायला लागेल ना.
बारा बारा पाडा आहेत. हां, नाही कधी नेक्स्ट टाईम आले तर असं
हां.
हा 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 हा
येणार असलं तर मग घ्यायचं, कोणाला तरी घेऊन यायचं.
पण जर कोणाला एक्स्ट्रीम करायचं असेल तर इथूनच आहे ना.
हां,
हम्म.
नाही जरा हे करूया काहीतरी.
हम्म.
मग पाणी किती कॅरी करता
पाणी पाणी इकडे ते नाही आहे.
तुम्ही? किती हे घेऊन येता?
मी थोडंसं आणलं आहे, एक एक बॉटल छोटे आहे.
हे एकाच बॉटलमध्ये होतं.
हां, होतं.
आता कसं गरमी एक लिटर तरी नाही, दोन लिटर तरी घेऊन ठेवायचं, कारण आता कसं गरमी ऊन लागणार ना, तहान जास्त लागते.
एक लिटरची बॉटल. हा. ऊन लागणार तसं वा हां.
तो ह्या रूटने आला मग त्याला थोडं ठीक आहे.
ते काय हां एक लिटर हां पाहिजे तीन चार तास झाले खायला.
या रूटने त्याला दोन लिटर पाणी पाहिजेच, दोन तीन लिटर पाहिजेच पाणी.
नाही नाही बस.
काय नाव तुमचं बोलला?
गणेश.
गणेश जाधव, ओके.
हां, गणेश जाधव. हां.
राहायला कुठे?
राहायला चिंबीपाडा.
ओके, इथेच आहे म्हणजे.
हां, इकडनंच आहे.
अच्छा, इथलाच आहे. अच्छा, गावातलाच आहे.
चला, मी पण निघतो आता पुढे जरा व्हिडिओ बनवतो आणि निघतो मग.
ओके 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 ठीक.
हा, चालेल.
हां हां ठीक आहे ठीक आहे <laughs> ठीक आहे, भेटत राहू.
धन्यवाद भाऊ. <laughs>
हा हा,
हा, भेटत राहा.
तुम्ही व्हिडिओ हे करता का, ब्लॉगिंग करता?
हा, आता सुरू के केलं हा.
ओके ओके, चांगलं आहे चांगलं आहे.
बरोबर.
हा.
मग एकटेच फिरत राहता सगळीकडे?
हा, एकटाच फिरत राहतो.
चांगलं आहे चांगलं आहे.
पहिला पण मी एकटाच फिरायचो.
हा.
मग आता हे मग हे मित्र भेटले मे महिन्यामध्ये बसून, मग आम्ही दोघं एक एक संगती ट्रॅक करतो.
हा.
हा एका बरोबर भेटला तो
हा.
हा,
आमच्याबरोबर असायचा, मग
हम्म.
असं आहे.
तो येतो कधी आम्ही जातो असा.
हा.
हा, मग आम्ही कसं दोन तीन ग्रुप ना तसं जातो, असं आहे.
ज्याला ज्याला टाइम भेटतो तसा आम्ही निघतो असं आहे. पण आता जवळजवळ सगळे मोस्टली करायचेच आहेत महाराष्ट्रातले.
हा, मग व्लॉग्स कोण बनवतो, तुम्ही का?
हा, नाही नाही, ब्लॉग वगैरे आम्ही नाही, मला नाही, मी
मी
नाही का?
नाही,
बनवतो.
तुम्ही बनवता
काय नाही मला.
हां हा चॅनल आहे पण एवढं नाही आता.
आहे का चॅनल तुमचं? एवढं माझं पण प्र
पण आता मी किती एक वर्ष झालं चालू केलं, एक नाही सहा महिने, पाच सहा महिने.
हा, माझं पण आता तेच झालं, दोन तीन महिने झाले चालू केलं.
हम्म हम्म
हं.
असं झालंय.
नाव काय आहे तर याचं चॅनलचं? ठेव. आता ॲक्टिव्ह आहेत ना तुम्ही?
प्रभू क्लिक्स. हां आता ॲक्टिव्ह आहे, प्रभू क्लिक्स म्हणून आहे.
प्रभू क्लिक्स.
हां प्रभू क्लिक्स. हां विमल बोल.
सबस्क्राईब करायला पडा प्रभू क्लिक्स.
नाही
नेटवर्क नाही ना इथं. तुझं कोणत्या नावाने आहे?
हां इथं नेटवर्क नाही हो.
माझा गणेश जाधव.
गणेश जाधव ना?
हां, यूट्यूबला मी
यूट्यूबला ना? अच्छा अच्छा.
इथं नेट.
असे साधाच बनवतो, गावच्या घर
हा, चालेल. हा, ते
हां
गावठी.
सुरुवात तर कशी करायची
हां हां
हां तसंच करायचे माहिती आहे, बघितले.
आता ते तू प्रशीलचे सुरुवातीचे व्हिडिओ बघितले कसे होते, गाव खात्यासारखे होते.
हां
हां
मग स्टेप बाय स्टेप तो माणूस पुढे घेतो, असं
पुढे
हां,
येते ना.
जातो.
बरोबर.
तर मग.